जय सेवालाल, जय बाबालाल, जय रामराव बापू. म महंत सुनील महाराज पोहरादेवी धर्मपीठे परती नम्र आव्हान करू छू की महाराष्ट्र माई बंजारा समाजेन एस टी कॅटेगरी माई रिझर्वेशन मळणो येर वास बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्र माई जे आंदोलन कीदी, जे मोर्चा काढे, वोर वास सेम पहिले म धर्मपीठे परती सेंदुरो अभिनंदन करू छू. परंतु येच दरम्यान आपले समाजे माई दी किंवा तीन समितीर निर्मिती वेगी आणि वो समिती माई प्रचंड मतभेद निर्माण वेगे. वो मतभेद दूर करेवास हम से पोहरादेवी धर्मगुरु एक जाग बेसे आणि संपूर्ण समाजेन विश्वासे लेन दसरा मेळावा आयोजन केले. वो दसरा मेळावा माई हम ये समिती मतभेद दूर करेवास एकच समिती निर्णय लिदे आणि वो अनुषंगेती दिनांक सोळा तारखेनं हम पोहरादेवीनं एक सभार आयोजन कीदे, एक बैठकेर आयोजन कीदे. वो बैठके माई विविध संघटना पदाधिकारी, आरक्षणेर गाडे अभ्यासक, साहित्यिक, समाजसेवक, डॉक्टर, इंजिनियर्स और बाद शेत क्षेत्रे माई लोकून हम होत बलाय आणि हम होत विचार विनिमय कीदे. सिंदूर मत असो पडो की ही ही आंदोलन आपण सामूहिकरित्या सामूहिक नेतृत्व माई करेम आईच्या कारण सोळा तारीखेनं धर्मपीठे प्रती ये मोर्चार आंगेर दिशा ठरायवास, रूपरेषा ठरायवास असो निर्णय हो की तीन तारीखेनं म्हणजे तीन डिसेंबरेनं बंजारा समाजेर इतिहासे माई जे नगारा वास्तूर भूमिपूजन आणि पोहरादेवी विकासेर सुरुवात होती, कारण तीन डिसेंबरेनं आपण जत देशेरो प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब पोहरादेवी आन मार्गदर्शन किदो, वोच जागे प सामूहिक नेतृत्व करन से वेळ आपण साखळी उपोषणेनं होत बेसेरो निर्णय होच. वोर बाद आमरण उपोषणेन बेसेर निर्णय होच. तो मग धर्मपीठे प्रती सेंदून आव्हान करूचू की आपण से वेळ ये आंदोलन माई बेसेवास, सामूहिकरित्या बेसेवास, तम से वेळ आत साखळी उपोषणेन बेसेवास आव. हम सुद्धा तमार सोबत साखळी उपोषणेन बेसेवाचा, आमरण उपोषणेन बेसेवाचा. समाज जे किये ओर सोबत हम तमार सोबत समाज सोबत हम छा.
नोव्हेंबर महिनामाई संपूर्ण महाराष्ट्र माई गोर बंजारा बांधव प्रत्येक जागजाग तम मोर्चा काढो, रास्ता रोको करो, तमार सोबत हमार सहकार्य रेवाळ छ, हमार आशीर्वाद छ, जेणेकरून ये आंदोलनेर तीव्रता कमी न हो आणि आठ डिसेंबरेन नागपूर अधिवेशनेर सुरुवात वेरीच। वोर वा सामूहिक नेतृत्व सामूहिकरित्या आपण तीन तारखेनं साखळी उपोषणेर तयारी करेरच। मग ये धर्मपीठेप्रती गोर बंजारा बांधवेन परत एकदा नम्र आव्हान करू छू की एक दन आरक्षणे सारू वजाव नगारा, चालो पोवरा। जय सेवालाल, जय सेवालाल।